नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज मी तुम्हाला छान अशी रेसिपी दाखवत आहे. तर बघा आज आपण काय करणार आहे, मकाच्या कणसापासून हे दाणे काढून आणि त्याचे आपण छान असे भजे बनवणार आहे. कुरकुरीत आणि असे खमंग असे छान भजे बनवणार आहे. तर हे मकाचे कणस वाळलेले नाही, हे थोडे अर्धवट कच्चे आहे, हे म्हणजे पूर्ण वाळलेले नाही आहे. आता हे दोन मकाचे कणस आहे. आता आपण याचे पूर्ण दाणे काढून घेणार आहोत आणि त्याच्यापासून कसे भजी बनवल्या जातात मी हे तुम्हाला दाखवते, कवळ्या मकाच्या कणसाच्या दाण्यापासून. तर आता मी ते दाखवते तुम्हाला. हे बघा कसे कवळे कवळे मस्तपैकी हे, तर याच्यापासून आपण आज छान असे भजे बनवणार आहे. तर हे बघा आपण त्या मकाच्या कणसाचे हे दाणे काढून घेतलेले आहे, कवळे असे छान मस्त. तर आता हे दाणे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहे. त्यासाठी घेतलेले आहे आपण लसण घेतलेलं आहे आणि जिरे घेतलेले आहे. आता हे जिरे बी याच्यात मिक्स करणार आहोत. हे बघा लसण बी मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आपण दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. हिरव्या मिरच्या बी टाकलेल्या आहे बरं का आपण 4-5, लसण जिरे आणि हे मक्याचे दाणे हे पूर्ण आपण दळून घेणार. छान असे लय बारीक बी नाही, थोडे असे मीडियम. तर आता बघा ही आपण छान अशी मकाची दळून घेतलेली आहे. तर आता त्या वल्ल्या मकाच्या दाण्यापासून कसे कसे भजे बनवले जातात मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता आपण बघा त्याच्यात ही कोथिंबीर टाकणार आहोत, त्याच्यानंतर हा कांदा टाकणार आहे. जसं आपण बेसन पीठ भज्याला कालवतो त्याच पद्धतीने. तर आता मिक्सरन आपण दळून घेतलेलं आहे त्या दाण्याचं. आता थोडं नॉर्मली म्हणून लाल तिखट टाकणार, थोडंसं हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत तीन आपण, पण थोडंसं नॉर्मली, थोडी नॉर्मलशी हळद टाकणार आहे आणि चवीनुसार हे मीठ टाकणार आहे. आता हे आपण असं छान असं कालवून घेणार आहोत, असं एकजीव. याच्यात दुसरं पीठ वगैरे काहीच मिक्स करायचं नाही. हे सगळं मक्याचं हे आपण दळून घेतलेले इथं दाणे मस्तपैकी असे छान असे बेसन पिठासारखे. तर हे बघा आता आपलं छान असं कालवून झालेलं आहे. तर आता आपण मस्त असे छान असे भजे करणार आहोत, साधे आणि सोपे.
आता इकडे बघा, आपण तेल बी तापत ठेवलेलं आहे, तव्यावरच तळणार आहोत. तर हे बघा, असे भजे आपण टाकणार आहोत. तर आता हे बघा, असे छान असे आपण मस्त भजे असे त्याच्यावर टाकणार आहोत तव्यावर. कोणी कढईत तळा, कोणी कढईत बी तळतं, कोणी तव्यावर बी तळतं, पण साधे सोपे. आणि मी तव्यावर म्हणजे सगळीकडून भाजल्या जात्या, खायला बी कडक लागतं आणि खरपूस इतक्या चवदार भजी होतात वल्ल्या मकेच्या पिठाचे दळलेल्या, काही विचारू नका. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असे करून बघा, सकाळी नाश्त्याला बी गरम गरम छान. आता कसे वल्ल्या वल्ल्या कवळ्यासर मका आलेल्या आहे ना, तर मग कधी आपण म्हणतो नका बरं चला ह्या मकापासून तर नुसतं खातोच, काय बनतंय हे दुसरं वेगळं बनतंच आहे. पण चला मग हे तरी रेसिपी बघा तुम्ही, असे भजे करून बघा, खाऊन बघा. आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असे मस्त खमंग असे तळायचे. याच्यात सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे मी. बघा किती छान असे भजे आज तुम्हाला बनवून दाखवते वल्ल्या मकाच्या कणसापासून. तर बघा मैत्रिणी, असे भजे करून बघा. चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खाऊन बघा, डब्याला याला मुलांना बी द्या आणि तुम्ही बी खा आणि चॅनलला लाईक करा. तर हे बघा मैत्रिणी, खमंग असे आणि छान असे भजे आपण मस्त जाळीदार तळले आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे भजे ना, याला अशी छान अशी जाळी येते बघा, एकदम मस्तपैकी खरपूस आणि खायला असे कडक आणि छान लागतात. तर या पद्धतीचे मैया मैत्रिणी तुम्ही भजे बनवा, खा. साधे आता मकाचे, आता मका तर लावलेलीच आहे, मका काढायवर आली तर असे मस्तपैकी काढून घ्यायचे. वले वले कणसं आणून दाणे काढून मस्तपैकी असे छान असे भजे बनवायचे, आपणही खायचे, मुलांना चारायचे, नाश्त्याला बी. आता हे भजे बघा आपण छान असे उलटून घेतलेले आहे, कसे भज्यांना जाळे आलेली ही बघा, किती छान असे खमंग असे तळलेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, खाऊन बघा, बनवून बघा.
चला आता आपण काढून बघूया, काढून घेऊया. ते बघा खरपूस असे खमंग असे छान असे भजे आपण बनवलेले आहे. मुगाच्या डाळीचे भजे बनवतो ना मैत्रिणींनो, सेम तसेच असतात बरं काही, एकदम मुगाच्या डाळीसारखे. बघा कशी जाळी वगैरे त्याला आलेली आहे आणि बघा कसे छान असे कुरकुरीत आणि खमंग असे छान कुरकुरीत भाजलेले आहे आपण. तर आता आपण त्याच्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा अशा हे करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता ह्या मिरच्या आपण टाकणार आहोत. त्याच्यावर मीठ बी टाकलेलं आहे त्याला थोडंसं. आता ह्या मस्त अशा आता या भाजून घेतलेल्या आहे आपण तळून. हे बघा लालसर आणि छान अशा मिरच्या तळलेल्या आहेत. त्या मिरच्या आता मी काढून घेत आहे. तर हे बघा कुरकुरीत आणि असे छान असे भजे आपण कसे तळलेले आहे बघा. ओल्या मकापासून बनवलेले भजे मी तुम्हाला दाखवत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कुरकुरीत आणि खमंग असे आपण भाजलेले आहे. हे बघा किती छान असे कुरकुरीत मस्त भजे आपण तळले आणि बनवले आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा ह्या मकापासून आपण ओल्या मकापासून बनवलेले हे. ह्या ओल्या मका घेतल्या आणि त्याचे दाणे काढून ते मिक्सरमध्ये दळून आणि त्याच्यापासून हे असे छान असे भजे बनवले आपण. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मैत्रीण मी लवकरच घेऊन येत आहे. हे बघा किती जाळी त्याला छान अशी जाळी आलेली आहे भज्यांना मस्तपैकी अशी. तर ह्या पद्धतीने बनवा. हे बघा मिरच्या बी किती छान तळलेल्या आहे. हे बघा किती छान असे जाळीदार भजे.
जाळीदार असे मस्त भजे बनवले. खाऊन चॅनलला लाईक करा. मकापासून तर तुम्ही बनवा मैत्रिणी असे या मकापासून भजे घरातील इतरांना चारा. तुम्ही खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लवकरात दुसरी रेसिपी मी घेऊन येते. आज तुम्हाला मकाच्या ओल्या मकापासून कसे भजे बनवले ते दाखवलेले आहे. दुसरी रेसिपी लवकरात मी घेऊन येत आहे.